Raja रघुवंशीच्या हत्येनंतर गेल्या काही महिन्यातील अशाच स्वरूपाच्या काही घटनांना नव्यानं उजाळा मिळाला, जिथं पत्नी आणि प्रियकरानं मिळून पतीचा काटा काढलाय. या धक्कादायक घटनांचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
पती, पत्नी आणि वो हा ट्रायंगल हल्ली फारच भयानक झालाय, कारण गेल्या काही महिन्यात अशा अनेक घटना समोर आल्या आहेत ज्यात पत्नीनेच पतीचा काटा काढलाय आणि हत्या लपवण्यासाठी प्रियकराच्या मदतीनं मास्टर प्लॅनही आखलाय. हे दोन चेहरे तर तुमच्या लक्षात असतीलच, मुस्कान रस्तोगी आणि साहिल शुक्ला. या दोघांनी जे कांड केलं त्यानं अख्खा देश हादरला होता. मार्च महिन्यात उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये हे हत्याकांड घडलं. एकोणतीस वर्षीय सौरभ राजपूत या विवाहित तरुणाचा मृतदेह एका ड्रममध्ये सापडला. तपासांती सौरभच्या पत्नीने म्हणजेच मुस्कानने प्रियकरासोबत हा खून केल्याचं उघड झालं. पण मृतदेह लपवण्यासाठी ड्रमचा वापर करणं हे फारच धक्कादायक होतं. या घटनेनंतर मेरठमध्ये ड्रमची दहशत इतकी वाढली की घरात निळा ड्रम पाहिला की पुरुषांना धडकी भरायची. एवढंच नाही तर महिलांनी पतीला मारून ड्रममध्ये टाकण्याच्या धमक्या दिल्याचेही प्रकार घडले. मेरठ शहरामध्ये ड्रम हत्याकांडाच्या आठवणी पुसल्या नव्हत्या तोच आणखी एक हत्या प्रकरण समोर आलंय. पण यावेळेस पत्नीने वेगळीच शक्कल लढवली होती. या प्रकरणातले आरोपी प्रेमी जोडं होतं, रविता आणि अमरदीप. दोघांचं प्रेम प्रकरण रविताचा पती अमितला कळालं, म्हणून दोघांनी गळा दाबून अमितची हत्या केली आणि हत्येला लपवण्यासाठी सर्पदंशाचा बनाव रचला. रविताने एका सर्पमित्राकडून हजार रुपयात विषारी साप आणला आणि त्याला पतीच्या मृतदेहाजवळ सोडलं. सुरुवातीला पोलिसांनाही सर्पदंशानं मृत्यू झाल्याचं वाटलं, पण हळूहळू तपास पुढे गेला आणि त्यानंतर या प्रेमी जोडप्याचं पितळ उघड पडलं. मध्य प्रदेशच्या बुऱ्हानपूरमध्ये सतरा वर्षीय पत्नीनं प्रियकरासोबत मिळून पतीचा काटा काढला आणि या हत्या प्रकरणात पत्नीनं बियरच्या बाटलीचा वापर केला होता. अल्पवयीन पत्नी आणि तिचा प्रियकर युवराज पाटीलनं मिळून राहुल कुमारचा काटा काढायचा ठरवलं होतं. हे जोडपं खरेदी केल्यानंतर बाईकवरून घरी परतत होतं. याच वेळेस पत्नीनं चप्पल खाली पडल्याचा बहाणा केला आणि पतीनं गाडी थांबताच प्रियकराच्या दोन मित्रांनी त्याला घेरलं. पत्नीनं राहुलच्या डोक्यावर बियरची बाटली फोडली. फोडलेल्या बियरच्या बाटलीनं छत्तीस वेळा मृत राहुलवर वार करण्यात आले आणि हत्येनंतर प्रियकराला व्हिडिओ कॉल करून काम हो गया असा मेसेज दिला.
पुढचं हत्याकांड आहे बिहारच्या नालंदामधलं. नालंदामध्ये संध्यादेवी आणि राजीव हे विवाहित जोडपं. बरेच दिवस राजीव कुणालाच दिसला नाही. लोकांनी विचारपूस केली तेव्हा पत्नीनं सांगितलं तो कुंभमेळ्याला गेलाय. थोड्या दिवसांनी गावाशेजारील जंगलात काही कुत्रे एका मृतदेहाजवळ लचके तोडत होते. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि पोलीसही दाखल झाले आणि तपासानंतर तो मृतदेह राजीवचा असल्याचं कळलं. संध्यादेवी आणि तिचा प्रियकर नितीश कुमारनं हे कांड घडवलं होतं. राजीव दारू पिऊन त्याची पत्नी संध्यादेवीला मारहाण करायचा. याच रागातून पत्नी आणि तिच्या प्रियकरानं राजीवचा खेळ खल्लास केला. या सर्वच प्रकरणांमधून एक गोष्ट प्रकर्षानं जाणवतीये, ती म्हणजे गेल्या वर्षात पती, पत्नी आणि वो हा खुनी ट्रायंगल अधिकच भयानक होत चाललाय. हत्या लपवण्यासाठी ज्या युक्त्या लढवल्या जात आहेत त्या फारच भयानक आहेत. Bureau report, N D T V Marathi.